तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत संजय गांधी निराधार योजनेविषयी महत्त्वाची अपडेट. तर पहा, पाहू शकता तुम्ही, एक पॉईंट ऐंशी कोटी रुपये हा निधी मंजूर झाले आहे संजय गांधी निराधार योजनेसाठी आणि पाच हजार रुपये जमा होणार आहेत. तर कोणाला होणार आहेत ते सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तारीख ही <clears throat> जाहीर झालेली आहे, इथे पाहू शकता, आणि कोणत्या तारखेला मिळणार पैसे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरू करूयात. तर येथे पाहू शकता योजनाची माहिती. तर पहा, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारकडून नागरिकांसाठी विविध सामाजिक सुरक्षा योजना राबवल्या जात आहेत. तर पहा, सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचे हप्ते डी बी टीद्वारे थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ते पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना निराधार कुटुंबांना मदत मिळते या योजनेमार्फत. आणि दुसरी म्हणजे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, वृद्धांसाठी मा मासिक पेन्शन भेटते. तर तिसरी म्हणजे इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना, केंद्र सरकारची ही योजना आहे. तर येथे पहा, या सर्व योजनांचे हप्ते आता थेट खात्यात जमा होत आहेत. लाभार्थी बँकेत जाऊन पैसे काढू शकतात. तर येथे पहा निधी वितरणाचा तपशील. तर येथे पाहू शकता तुम्ही, <clears throat> September महिन्यात वितरित निधी. आता सप्टेंबर महिन्यात किती निधी हा वितरित होणार आहे येथे पाहू शकता. संजय गांधी निराधार योजनेसाठी एक पॉईंट ऐंशी कोटी निधी हा वितरित होणार आहे. अनुसूचित जाती उपाययोजना यांच्यासाठी येथे पाहू शकता चार पॉईंट सत्तावन्न लाख निधी. जनजाती क्षेत्र उपाययोजना दोन पॉईंट नव्वद लाख. श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेसाठी चोवीस पॉईंट झिरो सहा लाख निधी हा वितरित होणार आहे. अनुसूचित जाती श्रावण बाळ योजनेसाठी अठ्ठ्याऐंशी हजार निधी वितरित होणार आहे. जनजाती श्रावण बाळ योजना पाच लाख निधी हा वितरित होणार आहे. तर येथे पाहू शकता, या सर्व रकमेतून वृद्ध, निराधार, विधवा, दिव्यांग लाभार्थी थेट जोडले गेले आहेत. योजनेत नाव असलेल्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचे हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ते पाहू शकता तुम्ही. तर येथे पहा एकूण अपडेट आणि पुढील प्रक्रिया. आता पुढील प्रक्रिया, खात्यात पैसे पडण्याची पुढील प्रक्रिया येथे पाहू शकता. एकूण निधी वितरित त्रेसष्ट पॉईंट एकोणचाळीस लाख. सप्टेंबर महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. तर येथे पहा, लाभार्थ्यांना स्वतंत्रपणे बँकेत जाऊन रक्कम काढता येईल. शासनाने स्पष्ट केले आहे की डी बी टीद्वारे थेट खात्यात पैसे जमा होणार आहेत. योजना अंतर्गत सर्वाधिक फायदा आता कोणाला मिळतोय पहा, येथे पाहू शकता तुम्ही. विधवा महिला, दिव्यांग नागरिक, निराधार कुटुंब, पासष्ट वर्षावरील वृद्ध व्यक्ती यांना खूप असा लाभ होत आहे. तर महत्त्वाची सूचना येथे पाहू शकता. महत्त्वाची सूचना, हप्ते न मिळाल्यास जवळच्या समाज कल्याण कार्यालयात तुम्ही किंवा बँकेत तुम्ही चौकशी करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका.